भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही त्याच्या निषेधार्थ माननीय तहसीलदार महसूल खात्याचे पराग साहेब यांना निवेदन दिलं. त्यांच्यावर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या वक्तव्याचा दक तातडीने दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशा आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मागणी करत आहोत. जर शासनाने या संदर्भात जर दखल घेतली नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, ही भीमशक्तीच्या वतीने या सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो.
त्यांना एक आव्हान करतो की हा देश तुमच्या एकट्या बापाचा नाही, एकट्या भाजपचा नाही. हा देश सर्व धर्म सर्व समभाव या <clears throat> धर्मनिरपेक्ष तत्वावर या ठिकाणी ते दिलेला आहे. बाबासाहेबांनी जी घटना दिली त्या घटनेच्या आधारे हा देश चाललेला आहे. आणि अशा पद्धतीने जर या ठिकाणी कोण करत असेल, एका धर्माला टीका टिप्पणी करून त्यांच्यावर अन्याचा अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असेल, या ठिकाणी ख्रिश्चन समाजाच्या पाठीमागं आमच्या दलित समाज, बहु बहुजन समाज आणि इतर समाजसुद्धा या ठिकाणी त्यांच्यासोबत आहे. त्यामुळं जर त्यांच्या एका कार्यकर्त्या साधं खर्चटलं तरी ख्रिश्चन समाजाच्या माणसाला तरी त्या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना या ठिकाणी गप बसणार नाही. खून करणं, मारामारी करणं किंवा मर्डर करणं तर खूप लांबची गोष्ट आहे. ही गोष्ट या ठिकाणी गोपीचंद पडळकर
संविधानकारांनी, घटना तज्ज्ञांनी कलम पंचवीसनुसार भारताच्या प्रत्येक नागरिकांना धर्म स्वातंत्र्य, बोलणं स्वातंत्र्य दिलं असताना या देशातल्या मनुवादी प्रवृत्तीच्या अवलादींनी ख्रिश्चन धर्मगुरूंना ठार मारण्याची धमकी देऊन जे कोणी त्यांना मारतील त्यांना अकरा लाखाचं बक्षीस या जात्यांध धर्मांध शक्तीच्या प्रवृत्तीच्या एका आमदाराने दिलं. त्याचा पहिल्यांदा प्रथमतः मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
जर या ठिकाणी कोण मारत असेल तर त्याला मी अकरा लाखाचं बक्षीस देतो आणि जर साधा ख्रिश्चन माणूस असेल त्याला मारत असेल त्याला पाच लाखाचं बक्षीस देतो, अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य खऱ्या अर्थाने एका हुकुमशाही पद्धतीचं वक्तव्य आहे. याची नोंद या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी घ्यावं आणि त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना या ठिकाणी त्यांचं सदस्यत्व रद्द करावं अशी आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. परंतु
बोललेले आहेत. बाबासाहेबांनी संविधानात सगळ्यांना समान हक्क दिला आहे. ज्यांना त्यांना स्वतःच्या धर्माचं बोलण्याचा अधिकार आहे, पण त्यांनी खोटा आरोप जो ख्रिश्चन समाजावर लावलेला आहे, त्यांच्या त्यांच्या धर्माचं हे त्यांनी केलेलं आहे. तर त्या ठिकाणी पडळकरांनी राजीनामा द्यावा आणि त्यांचा या ठिकाणी मी निषेध करते.